पार्थ पवार यांच्या जमीन खरेदी व्यवहार प्रकरणी वडील उपमुख्यमंत्री अजित पवार येणार अडचणीत. नेमके काय आहे प्रकरण पहा. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील 1800 कोटी रुपयांच्या जमीन व्यवहाराने राज्यात राजकीय खळबळ उडवली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या नावावर गंभीर आरोप झाले असून या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश देत पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित केलंय. पुण्यातील कोरेगाव पार्क भागातील जमीन व्यवहारात तब्बल 1800 कोटी रुपयांचा गोंधळ झाल्याचा आरोप आहे. ही जमीन फक्त 300 कोटी रुपयांत विकत घेतली गेली आणि त्यावर फक्त 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरल्याची माहिती समोर आली आहे. हा व्यवहार अमेडिया होल्डिंग्स LLP या कंपनीमार्फत करण्यात आला असून या कंपनीचं भांडवल फक्त काही लाखांमध्ये आहे. मग एवढ्या मोठ्या व्यवहारात तिचा सहभाग कसा, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. विरोधकांनी या व्यवहारावर गंभीर आरोप केले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार ambadasdanve यांनी म्हटले आहे की राजकीय दबावाखाली महसूल खात्यातील अधिकारी काही दिवसात फाईल मंजूर करतात आणि सामान्य नागरिकांना मात्र वर्षानुवर्ष थांबावं लागतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिले असून तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक अधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्यात आलंय. यासोबतच अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. या प्रकरणावर अजूनही पार्थ पवार यांची औपचारिक प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र विरोधकांनी हा व्यवहार सत्तेचा गैरवापर असल्याचा आरोप करत अजित पवारांनाही जबाबदार धरलंय. पुण्यातील या 1800 कोटींच्या जमिनी व्यवहाराने राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. चौकशीच्या निष्कर्षानंतर या प्रकरणाचा नेमका सत्य काय आहे हे स्पष्ट होईल. तोपर्यंत या चर्चेतलं आपलाआवाज तुमच्यापर्यंत सत्य पोहोचवत राहील.